नमस्कार मंडळी, आज असा रामनवमी आणि आज रामनवमी निमित्त संपूर्ण भारतवर्षात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आमच्याही मंदिरात रामनवमी साजरी केली जाता आणि कशा प्रकारे रामनवमी साजरी केली जाता ता मी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय.
चालू होता संध्याकाळी तुझा.
आज असा श्रीरामनवमी आणि या दिवशी असा दुपारचो महाप्रसाद. तर महाप्रसाद आज काय असा तो आपण बघूया आणि हय तयारी चालू असा ती पण बघूया.
गिरिधर प्रभु म्हणे निज भक्ता, गिरिधर प्रभु म्हणे. गिरिधर प्रभु म्हणे निज भक्तांचे अक्षय वैभव रे दर्शिल हा भव रे गाई दर्शिल हा भव.
अजून जेवण तयार होऊक नाही हा. होईत हळूहळू. भात झालो हा, डाळ आणि होऊची हा.
हमरो मन सखी मोहलियो रे, हमरो मन सखी मोहलियो रे राम.
तो जेवणाचो मेनू काय असा तो आपल्याक सांगता असत शशी काका, सांगा.
कोणी नाही, बटाटा वाटाण्याची भाजी, सोजी, जिलेबी आणि भात.
उत्सवाची हमरो मन सखी मोहलियो रे, हमरो मन सखी मोहलियो रे राम.
अजून जेवण तयार होऊक नाही हा. होईत हळूहळू. भात झालो हा, डाळ आणि होऊची हा. तो जेवणाचो मेनू काय असा तो आपल्याक सांगता असत शशी काका, सांगा.
कोणी नाही, बटाटा वाटाण्याची भाजी, सोजी, जिलेबी आणि भात.
उत्सवाची
कृपया खाली बसा सर्वजण. पुरुष मंडळी सर्व खाली बसा, एकदा बायका सुद्धा खाली बसा. कृपया खाली बसूया आपण. प्लीज. अजून कीर्तनाची सांगता व्हायची आहे, सर्वजण खाली बसूया.
सर्वांना विनंती आहे, पाळणं झाल्यानंतर एक श्रीरामांची प्रार्थना होईल, त्यानंतर विठ्ठलाची सांगता आणि त्यानंतर आरती होईल.
बाळा जो जो रे. बोला श्रीरामचंद्र की. यानंतर एक प्रार्थना होईल, सर्वांनी दर्शन घ्यायला हरकत नाही. प्रार्थना झाल्यानंतर कीर्तनाची सांगता होईल आणि त्यानंतर आरती होईल. अनंत कोटी प्रणाम तुझेच मंगल नाम. श्रीराम कधी सुरावट हास्य रसाची, कधी वेदना करुण रसाची, कधी सुरावट हास्य रसाची, कधी वेदना करुण रसाची, चुकून द्यायची समधेयाची, तारक आहे राम. ओठावरती सतत राहू दे तुझेच मंगल नाम. श्रीरामा तुझेच मंगल नाम. मनोरथांचे उंच मनोरे, उमळूनी पडले सारे. स्थित प्रज्ञता एकांगी. तारक आहे राम ओठावरती सतत राहू दे तुझेच मंगल नाम shreeram तुझेच मंगल नाम. आयुष्यातील गणिते अवघड, कधी चढण वा कधी उतरण, साप शिडीचा खेळ जिंकण्या, हृदय गाभारा ओठावरती सतत राहू दे तुझेच मंगल नाम shreeram तुझेच मंगल नाम. राम नाम हा मंत्र युगाचा, दीपस्तंभ हा भक्तजनांचा. मन शांती स्तव मनास बोधित, अखंड जय जय राम ओठावरती सतत राहू दे तुझेच मंगल नाम shreeram तुझेच मंगल नाम shreeram तू shreeram तुझेच मंगल नाम shreeram तुझेच मंगल नाम. धन्यवाद.